घर असावे, घरा यशस्वीरित्या पूर्ण केलं आणि मुंबईमध्ये यशस्वीरित्या त्यांनी नोकरी केली, असे आमचे दिनकर बाबा. आज आम्ही त्यांच्या घरी आलेलो आहे. ते घर नसून एक त्यांच्या प्रत्येकाच्या मनामधलं एक स्वर्गाचं जे प्रकार, स्वर्गामधील जे घर असतं तसं आज हे घर आहे. अतिशय सुंदर असं घर, ज्या घरापासून त्यांनी 30 वर्षापूर्वी अतिशय हालाकीची परिस्थिती काढून त्यांनी आज जर त्यांनी बघितलं, त्यांचा परिवार पूर्णपणे अतिशय स्थायिक आहे, मुलं देखील स्थायिक आहे आणि आज देखील आम्ही त्यांच्या घरामध्ये आलेलो आहे त्यांच्या भेटीसाठी. ते आमचे दिनकर बाबा आणि आमची आई हे देखील आहे आणि आमचा जय भोले परिवार हे त्यांची मुलं. अशा पद्धतीचा हा जे घर आहे, घर कसं असावं तर नात्याने जोडलेलं असावं. कित्येक दिवस आम्ही ह्या घराची येण्यासाठी प्रतीक्षा बघत होतो, प्रतीक्षेची वाट बघत होतो आणि आज त्या घराला आम्ही भेट दिलेली आहे. आणि बाबांचं जे मुलांसाठी गावाकडे परिवार कसा असला पाहिजे, नातेसंबंध कसे असले पाहिजे, मित्रपरिवार कसा असला पाहिजे, हे सर्व जर याचा सार जर बघितलं तर या बारवकर परिवाराकडे आहे. आणि त्यांचं मूळ जे आहे हे बाबा आहेत. त्यांनी लहानपणापासून आम्हाला ज्या पद्धतीने मित्रांना देखील शिस्त, त्यांचा स्वभाव जरी कडक असला तरी आतमधली जी शिस्त होती, जे संस्कार होते, ते आम्हाला आमच्या मित्रपरिवाराला लाभले. आणि आज त्यांचं एक मोठा परिवार एक नावारूपाला आलेला आहे. त्यांची मुलं आणि आम्ही देखील त्यांच्या मुलांप्रमाणे त्यांच्या देखील प्रेरणेने आज आम्ही देखील चांगल्या परिवारातून पुढे आलेलो आहे. तर माझी एकच विनंती आहे की मुंबईमध्ये पण जरी घर बांधलं तरी गावामध्ये पण एक घर असणं गरजेचं आहे आणि ते पण असं चांगलं प्रशस्त. त्याचं कारण एकच आहे की परिवाराची संगोपना, परिवाराची एकता.